tea time स्नॅक्समध्ये किंवा मुलांच्या मधल्या वेळेच्या सुट्टीमध्ये तुम्ही डब्यामध्ये आवर्जून हा पदार्थ देऊ शकता. फुल लेअरवाली आजची मटरी आहे. साहित्य म्हणाल तर फक्त गव्हाचं पीठ आणि काही सुकं साहित्य आहे. अगदी खमंग खुसखुशीत होते. महिनाभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि गव्हाची पिठाची असल्यामुळे तुम्ही मुलांना कितीही खाऊ घाला, काहीच प्रॉब्लेम नाही. recipe मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
काही पदार्थ असे असतात ना की त्यांना खूप साहित्य लागत नाही, पण तरीसुद्धा ते इतके चवीला अप्रतिम होतात ना, तशातलाच आजचा एक पदार्थ आहे. मुलं इतकी जाम खुश होणार आहेत ना की आज आपण गव्हाची मटरी बनवलेली आहे. खूप सारे लेयर्स आलेले आहेत मटरीवर आणि एक चटकदार चटका जो आहे या पदार्थाचा तो खाताना आपल्या जेव्हा दाताखाली येईल ना तेव्हा खूप मजा येते. त्यामुळे खूप मस्त इंटरेस्टेड recipe आहे. व्हिडिओला कनेक्टेड राहा आणि लाईक मात्र नक्की करा. सुरू करूया.
तर एका परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे कुटलेली मिरपूड घालायची, चवीपुरतं मीठ आणि हातावर कुस्करून घातलेली कसुरी मेथी. तुम्हाला सांगते, कसुरी मेथीचा अप्रतिम फ्लेवर या recipe मध्ये येतो, त्यामुळे मी 3 चमचे कसुरी मेथी मस्त हातावर अशी कुस्करून यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यात घालायचे 2 चमचे साजूक तूप आणि हे तुपाचं मोहन जे आहे या पिठाला एक मिनिटभर तरी चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे छान खमंगपणा, खुसखुशीतपणा येणार आहे मटरीला आणि मस्त लेयर्स पण पडणार आहेत. त्यामुळे सगळं साहित्य तुपासहित मी मस्त मिनिटभर या पिठाला चोळून घेतलेलं आहे. छानसं बाइंडिंग झालं पाहिजे, म्हणजे परफेक्ट आपलं मोहन लागलेलं आहे. आता यामध्ये लागेल तसं थोडं थोडंसं साधं पाणी घालायचं आणि जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे ह्या पिठाचा मऊसूत गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे मळलेलं पीठ जास्ती मळत बसायचं नाही, यावर थोडंसं तेल घालायचं आणि 15-20 मिनिट पीठ आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे. आता तेल लावून झाल्यानंतर यावर झाकण ठेवूया आणि 20 मिनिट पीठ मुरत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला मस्त मॅजिक मसाला तयार करूया. यासाठी अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मॅगी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा भाजलेली जिरापूड. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपला चटकदार मॅजिक मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. ह्या चटपटीत मसाल्याची जी टेस्ट आहे, जो फ्लेवर आहे तो आपल्याला खाताना जेव्हा दाताखाली येईल ना तेव्हा मटरी अप्रतिम लागते. आता तो एवढं करेपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा, जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं. हे लाटतेवेळी कुठलंही सुकं पीठ किंवा तेल लावायची गरज नाही, व्यवस्थित अशी लाटली जाते पोळी. सगळी पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे. आणि त्यानंतर वरून लावायचं आहे साजूक तूप. तूप लावून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडून छान असं आणि मग पुढचं साहित्य घालायचं आहे आपल्याला यावर. सगळीकडे व्यवस्थित ब्रशने किंवा चमच्याने जसं तुम्हाला कन्व्हिनियंट असेल त्याप्रमाणे सगळं तूप लावून घेतल्यानंतर सुकं पीठ लावायचं आहे, वरती भुरभुरून घ्यायचं.
सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्यानंतर आपला जो मॅजिक मसाला आपण तयार केलेला आहे तो सगळ्या बाजूने घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित ही पोळी जी आहे ती मसाल्याने व्यवस्थित कवर करून घ्यायची. सगळीकडे व्यवस्थित साईडने वगैरे मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला मी सांगते, ही मटरी जी आहे इतकी अप्रतिम लागते ना आणि गव्हाच्या पिठाची असल्यामुळे खूप healthy आहे. त्यामुळे तुम्ही मुलांना कितीही खायला द्या किंवा तुम्ही जरी भरपूर खाल्ली ना तरी काहीच प्रॉब्लेम नाही, उलट पोट भरलेलं राहतं या मटरीमुळे. आता सगळा मसाला लावून झाला ना की ह्या चपातीची गुंडाळी करायची, म्हणजे रोल करून घ्यायचा आहे. आता हा रोल करते वेळी कुठेही चपाती मोकळी राहिली नाही पाहिजे किंवा हवा राहिली नाही पाहिजे, गॅप राहिला नाही पाहिजे. त्यामुळे बोटाने दाबून दाबून ह्या चपातीचा जो आहे तो रोल करून घ्यायचा आहे आणि अलगद अशी फिरवून घ्यायची, म्हणजे कुठे हवा असेल तर ते निघून जाईल. आता सुरी घ्यायची आणि या रोल केलेल्या पोळीचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता तुम्हाला खरी मजा काय आहे या मटरीची ती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. त्यामुळे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला, कापून घ्यायचे आहेत आणि याला कुठेही मळून घ्यायचं नाही. आता हा कापलेला गोळा जो आहे तो तसाच घ्यायचा, यावर फक्त वरती बोटाने प्रेस करायचा आहे आणि अलगद लाटणी फिरवून याला गोल किंवा लांबट कसा तुम्हाला आकार पाहिजे त्याप्रमाणे देऊ शकता. आता जो मसाला आहे बघा, तो मसाला मध्येच आलेला आहे आणि साईडने मस्त लेअर सुटलेली आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते बघा. फक्त बोटाने प्रेस करायचं आणि अलगद लाटणी फिरवून हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघा साईडने मस्त लेअर सुटलेले आहेत आणि बरोबर मधोमध तो मसाला आलेला आहे. त्यामुळे खाताना इतकं अप्रतिम लागतो ना हा पदार्थ. आणि चपाती जशी लाटतो तेवढीच पातळ लाटून घ्यायची आहे, खूप पातळ लाटायच्या नाही. तेल सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग स्लो टू मीडियम गॅसवर ह्या सगळ्या मटरी आहेत ना ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघाल तर याचा रंग इतका अप्रतिम आलेला आहे ना, मस्त खायला खमंग खुसखुशीत लागतात. रंगावरून तुम्हाला हा पदार्थ कसा झालेला आहे हे नक्कीच कळेल. तर मस्त लेयर्स पण आलेले आहेत बघा आणि खाताना अप्रतिम चवीच्या लागतात. गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे भरपूर खाल्लात तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मस्त खुसखुशीत झालेले आहेत आणि अगदी महिनाभर तुम्ही आरामात स्टोअर करू शकता. tea time स्नॅक्समध्ये किंवा मधल्या ब्रेकसाठी तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता.
काय मग झालात की नाही खुश? पदार्थसुद्धा घरी बनवलेला आहे, चटपटीत आहे, कुरकुरीत आहे, शिवाय गव्हाच्या पिठापासून बनवलेला असल्यामुळे खूप healthy आहे. त्यामुळे तुम्ही मुलांना हवा तितका खाऊ घाला, काहीच प्रॉब्लेम नाही. मग अशा छान छान recipe साठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करावं लागेल. तर पटकन सबस्क्राईब करा, बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त नवनवीन recipe चं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन recipe सहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.